मुळात पर्पज हा जो फॉस्टर केअर सर्व्हिसचा आहे ना, तोच मुळात पर्यायी व्यवस्था कुटुंबाची असंच त्यात म्हटलेलं आहे. कारण प्रत्येक मुलाला जोपर्यंत कुटुंब मिळत नाही ना, तोपर्यंत त्याचे संस्कार, त्याची जडणघडण, त्याचा जो पूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास आहे हा कसा घडणार? कारण सगळ्यात बेसिक गोष्ट ही आपल्याकडे सांगितलेली आहे, जे कुटुंबात मुलांना सगळ्यात जास्त मिळतं ना, सगळ्यात जास्त त्याचं जे सामाजिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, वैयक्तिकदृष्ट्या आणि सांस्कृतिकदृष्ट्या या सगळ्या अर्थाने त्याचा जो विकास होतो ना, तो कुटुंबातच होतो. आणि जेव्हा त्याची बायोलॉजिकल फॅमिली जर नसेल तर त्याला अल्टरनेटिव्ह कुठलं, तर त्याला अल्टरनेटिव्ह हे एका पर्यायी कुटुंबी कुटुंब कौटुंबिक व्यवस्थेचं म्हणजे कुटुंबाचं. आणि हे जर करायचं झालं तर प्रत्येक मुलाचा विचार हा खूप महत्वाचा कायद्याच्या दृष्टीने म्हटलेला आहे. कारण मुलाला एखादं मूल हे अनाथ असेल, त्याला जर आपण एक असं पर्यायी व्यवस्थेवालं कुटुंब जर देतोय तर त्याचं सिलेक्शन, त्याचं क्वालिफाईड, त्या त्याचं बालपण हे क्वालिफाईड व्हावं लागेल. त्याचं बालपण हे एखाद्या कौटुंबिक एन्व्हायरमेंटमध्ये तो फिट होतोय का, त्याचे पालक आणि त्याचं नातं हे दृढ होतंय का, हा सगळाच विषय महत्वाचा आहे. म्हणजे म्हणूनच फॉस्टर केअरच्या डेफिनेशनमध्ये असंही म्हटलंय की जेव्हा हे एन्व्हायरमेंट आपल्याला पर्यायी व्यवस्थेचं आपण एखाद्या अनाथ मुलाला देतोय, ज्याला काळजी संरक्षणाची गरज कायद्याने म्हटलंय त्यांना देतोय, तर ते त्याचं सिलेक्शन, त्याचं क्वालिफ क्वालिफाईड तो होणं, त्याचं अप्रुव्हल अप्रुव्हल एखाद्या बाल कल्याण समितीकडून मिळणं, अशी जी व्यवस्था आपल्या राज्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये एक बाल कल्याण समिती जिल्हा स्तरावर काम करत असते आणि एक मोठं युनिटच खरं तर असतं की जे या मुलांच्या पुनर्वसनासाठी मेजर रोल प्ले करणारे हे सगळे घटक असतात. आणि त्यांच्याकडून सिलेक्शन एखाद्या फॅमिलीचं होणं, क्वालिफाईड एखादी फॅमिली होणं, त्याच्या बरोबरीनेच अप्रुव्हल त्यांना एक फॅमिलीचं म्हणून मिळणं की हे मूल तुमच्याकडे सुरक्षित आहे आणि तुम्ही त्यांचे पालक म्हणून टेम्पररी जी प्रोव्हिजन मुलांची केलेली आहे, म्हणजेच अनाथ मुलांची केलेली आहे, म्हणजे अनाथ असलेली अशी अनेक मुलं जी काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या प्रोव्हिजनमध्ये येतात, या सगळ्यांसाठी म्हटलेलं आहे की that has been selected, qualified, approved and supervised for providing such care. म्हणजे या सगळ्या मुलांसाठी त्यांचं सुपरविजन या मुलांचं होणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचं इव्हॅल्युएशन एका अर्थाने होणं की मूल एखाद्या कुटुंबात चांगला रुळतोय का, त्याला काही प्रॉब्लेम्स तर येत नाहीत ना, पालकांना काही अडचणी नाहीत ना मुलांशी डील करताना, या सगळ्याचाच विचार कायद्यामध्ये म्हटलेला आहे. म्हणून हा पर्पज जो आहे ना, या सगळ्या ओव्हरऑल फॉस्टर केअरच्या डेफिनेशन बद्दल जेव्हा जेव्हा आपण बोलू तेव्हा तेव्हा हा कमिटी म्हणजे बालकल्याण समिती ही महत्वाचा रोल प्ले करते. जे पालक आहेत, जे फॉस्टर पेरेंट आहेत ते महत्वाचे रोल प्ले करतात, ते चाइल्ड जे आहे तेही महत्वाचं रोल प्ले करतं आणि जे एन्व्हायरमेंट त्याला मिळणं जे आहे, आजूबाजूचं पण एक चांगलं एन्व्हायरमेंट त्याला मिळणं हे त्याच्या जडणघडणीसाठी सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ह्याच सगळा विषय हा फॉस्टर केअरच्या संबंधात स्वनाथ फाउंडेशनकडून आपण वेळोवेळी हा प्रयत्न करतोय. हे सगळ्या समाजापर्यंत चांगल्या अर्थाने पोहोचण्याची गरज आहे. ही प्रोव्हिजन ही इतकी चांगली प्रोव्हिजन आहे ज्याच्यामध्ये पालकांचे हक्क पण पालकांना मिळतात, कारण ते एक टेम्पररी पॅरेंट या अर्थाने समोर येतात. बालकांना बालकांचे हक्क मिळतात, कारण का तर त्यांचं बालपण हे सुखी समृद्ध सगळीकडेच होईल असं नाही, पण जर अशी पर्यायी कुटुंब कुटुंब जर त्यांना मिळालं तर एक चांगलं कुटुंबात त्या मुलांची त्यांना संस्कार, त्यांची जडणघडण, त्यांची सगळ्या अर्थाने डेव्हलपमेंट ही होऊ शकेल. हाच विचार खरं तर फॉस्टर केअरच्या संबंधात प्रोव्हिजनमध्ये केलेला आहे. आणि या संबंधात आम्ही अजून पुढे जाऊन या सगळ्याची विस्तृत एक उकल करून आपण पुढच्या काळात बोलू. एक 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 टप्पे आपण क्रॉस करतोय आणि पुन्हा पुन्हा आपण फॉस्टर केअरच्या प्रोव्हिजनवर येतोय, ज्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने याचा विचार केलाय. पुन्हा असेच तुम्ही जुळत राहा, भेटत राहू आपण आणि याविषयी, कायद्याविषयी, त्याच्या भावनिक या सगळ्या प्रोव्हिजनच्या विषयी सामाजिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सगळ्या अर्थाने आपण या फॉस्टर केअरच्या संबंधात विचार करू. आणि स्वनाथ फाउंडेशनशी वेळोवेळी जुळल्याबद्दल काही तुमचे प्रश्न आणि काही कमेंट ज्या येतात त्याच्याबद्दल पण आम्ही सतर्कतेने या सगळ्यावर बोलायचा प्रयत्न तुमच्याबरोबर करू. वेळोवेळी असेच पुन्हा भेटत राहू. नमस्कार.